आज आपण घेणार आहोत बॉलिवूड स्टार हर्षद वारसीच्या गोव्यातील 150 वर्ष जुन्या पोर्तुगीज बंगल्याची सैर. casa zen नावाचं हे घर आहे खास आणि आलिशान. चला पाहूया याची खासियत आणि भाड्याचा रेट. नॉर्थ गोव्यातील सालीगाव येथे वसलेलं casa zen हे हर्षद वारसी आणि त्यांच्या पत्नी मारिया गोवती यांनी प्रेमाने सजवलेलं आहे. 150 वर्ष जुन्या पोर्तुगीज शैलीत बांधलेलं हे घर जुन्या आणि नव्या गोष्टींचा सुंदर संगम आहे. यात आहेत 5 आलिशान बेडरूम्स, रंगीत interior, indoor plants, premium furniture, सुंदर गार्डन आणि खाजगी स्विमिंग पूल. हर्षदने इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या व्हिडिओत म्हणाला, मला माझ्याच घराचं वेड लागलंय. रोज इथे नवीन जागा सापडते. विशेष म्हणजे हे घर भाड्यानेही मिळतं. वाईल्ड फ्लावर विलाज यांच्या माहितीनुसार एका रात्रीसाठी तब्बल 75,000 रुपये मोजावे लागतील. तर हर्षदच्या या स्वप्नवंत घराची सैर कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि हो, हर्षदला लवकरच जॉली LLB 3 आणि welcome to the jungle मध्ये पाहायला तयार व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी बेल आयकॉनही क्लिक करा.